श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या कथा आनंदमध्ये आणि आज आपण हिरण्यगर्भ या ग्रंथातील बावीसावी कथा ऐकणार आहोत. कथेचं नाव आहे नीलकंठास मार्गदर्शन. अवांतिका एक प्राचीन पुण्यनगरी. काळाच्या ओघात ही नगरी विविध नावांनी ओळखली गेली. आज या नगरीला उज्जैन असं म्हणतात. असं असलं तरी प्राचीन काळापासून या नगरीचं मुख्य आकर्षण आहे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक महाकाल मंदिर. राजा भर्तृहरी आणि राणी पिंगला म्हणजे अनंगसेना यांच्या त्या पुण्य अवंतिका नगरीत पराशिव दक्षिणाभिमुख होऊन दिमाखानं राहत आहेत. आता एकोणीसाव्या शतकाचं पहिलं दशक सुरू होतं. महादजी शिंदे यांचा कार्यकाळ नुसताच सरला होता. नगरातील रुद्रसागर तलावाच्या शेजारी वसलेल्या या महाकालाच्या प्राचीन मंदिराचं पुनरुज्जीवन महादजींच्या काळात झालं आणि मंदिराला पुन्हा पूर्वीचं वैभव प्राप्त झालं. आज श्रावणी सोमवारची पहाट होती. एकच गर्दी उसळली होती. भक्तांची रीघ लागली होती. महाकाल मंदिरात पहाटे चारच्या सुमारास भस्मारती होणार होती. त्याची तयारी पहाटे तीन वाजल्यापासून सुरू झाली होती. आता सर्वजण स्मशानातून चिताभस्म घेऊन येणाऱ्या अघोर साधूंची वाट पाहत होते. जनसामान्यात अशी मान्यता आहे की या भस्मारतीत महाकालास अर्पण केलेल्या भस्माचा चिमूटभर तिलक जरी मस्तकी लावला तरी पूर्वजन्मीची पापे नष्ट होतात. भस्मारती पाहणारा देखील मोक्षाच्या मार्गावर अग्रेसर होतो. त्यामुळं इतक्या भल्या पहाटे सुद्धा भाविकांची बरीच गर्दी जमली होती. या जमलेल्या सर्व लोकांत बत्तीस वर्षाचा नीलकंठही होता. गोरा वर्ण, कुरळे केस, पिळदार देहयष्टी आणि निळे डोळे असलेला नीलकंठ त्या जमलेल्या समुदायात उठून दिसत होता. नीलकंठ खूप दुरून उज्जैन इथं बाबा महाकालाच्या दर्शनास आला होता. अशी भस्मारती फक्त या ज्योतिर्लिंग मंदिरात होत असे. त्यामुळे ती पाहण्याच्या उत्कंठेनं त्याला रात्री धड झोपही लागली नव्हती. चिताभस्म घेऊन अघोरी साधूंचं आगमन झालं. घंटा आणि चौघडे वाजू लागले. जय बाबा महाकाल, जय बाबा महाकालच्या जय जयकारानं आसमंत दणाणून गेलं होतं. अनेक शंखनादांच्या गजरात बाबा महाकालाची भस्मारती सुरू झाली. सर्वांचं भान हरपलं होतं. मंदिराच्या गर्भगृहात बाबा महाकालाच्या पिंडीवर चिताभस्माची उधळण होत होती. आरती चालू होती. नीलकंठ अनिमिष नेत्रांनी ते दृश्य डोळ्यांत साठवून ठेवत होता. अचानक त्याला बाबा महाकालाच्या पिंडीवर कोणीतरी बसला आहे असा भास झाला. नीलकंठ गोंधळला. भस्माची उधळण होत असल्यामुळं स्पष्ट तर दिसतच नव्हतं, म्हणून नीलकंठ आणखीनच डोळे ताणून निरखून पाहू लागला. तो भास नव्हताच, खरोखरच बाबा महाकालच्या पिंडीवर एक दिव्य अजानुबाहू योगी पुरुष बसलेले दिसत होते.
आरतीच्या चिता भस्माची उधळण त्यांच्या डोक्यावरून खाली सर्व शरीरावर ओसंडून वाहत होती. कमरेस चर्म गुंडाळलेल्या त्या जटाधारी योग्याच्या शरीरावर होणाऱ्या पांढऱ्या भस्माची वृष्टी म्हणजे जणू कैलास पर्वतावरील हिमवृष्टीच वाटत होती. त्या जटाधारी योग्याच्या जटा, चेहरा, खांदे, अजानुबाहू, छाती आणि सर्व शरीर भस्मानं माखून गेलं होतं. नीलकंठाचा स्वतःच्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता. तो योगीराजांना प्रथमच पाहत होता. ते दृश्यच अतिंद्रिय होतं. असं वाटत होतं की बाबा महाकाल स्वतः प्रकट होऊन पहाटेची चिताभस्माची आरती स्वीकारत होते आणि उजवा हात त्यांनी भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी उचललेला होता. नीलकंठाच्या कानात गंगोत्रीस ये आणि मला भेट असा आवाज आला आणि काय आश्चर्य, क्षणभरापूर्वी दिसणारे ते योगी आता पिंडीवर दिसेनासे झाले. चिताभस्मानं बाबा महाकालाची पिंडी आता पूर्णपणे झाकली गेली होती. नीलकंठ स्तब्ध होऊन उभा होता. भस्मारतीचा कार्यक्रम संपला होता. आता पुजाऱ्यांनी दूध आणि जलाचा अभिषेक करून पुढं शिवलिंगास अलंकृत करण्यास सुरुवात केली. नीलकंठानं नमस्कार केला आणि बाहेर येऊन मंदिराच्या प्रांगणात बसून राहिला. मनोमन तो मंदिरात बघितलेला त्या दृश्याचा विचार करत होता. आपल्याला गंगोत्रीस बोलावून ते जटाधारी योगी पुरुष अदृश्य झाले म्हणजे पिंडीवर बसलेले अजानुबाहू जटाधारी योगी खास आपल्यासाठीच आले होते की काय? आपल्याला गंगोत्रीस बोलवण्यामागे त्यांचा काय हेतू असावा? महाकाल मंदिरातील जटाधारी योगी भेटीमागे काही विशेष संकेत असावा का? एक ना दोन अनंत विचारांनी तो मंदिराच्या प्रांगणात तंद्रीत बसून उभा राहिला. उगवत्या सूर्याची किरणे मंदिराच्या प्राकारात शिरू लागली. विचारांच्या तंद्रीत बुडालेला नीलकंठ किरणांच्या त्या उष्ण स्पर्शानं भानावर आला. महाकाल मंदिरात कानात ऐकलेले गंगोत्रीस ये आणि मला भेट हे शब्द त्याच्या कानात घुमत होते. त्या शब्दांचा मागोवा घेण्यासाठी त्यानं आता गंगोत्रीस जाण्याचं निश्चित केलं होतं. काही काळानं मजल दरमजल करत नीलकंठ काशी आणि प्रयागाची यात्रा करून हिमालयाच्या सानिध्यात असलेल्या गंगोत्रीस पोहोचला. दहा हजार फूट उंचीवर असलेल्या गंगोत्रीस पोहोचून नीलकंठानं मनसोक्त गंगा स्नान केलं. गंगा नदी, जिचं मूळ नाव भागीरथी, देवप्रयागला या पवित्र नदीचा संगम अलकनंदा नदीशी होऊन तिथूनच पुढे ती गंगा म्हणूनच ओळखली जाते. ज्या शिळेवर बसून गंगा पृथ्वीवर आणण्यासाठी भागीरथानं प्रखर तपश्चर्या केली असं मानलं जातं, त्या भागीरथी शिळेजवळ नीलकंठ आता उभा होता. नीलकंठाच्या मनात सतत उज्जैन इथं बाबा महाकालाच्या मंदिरात भस्मारतीवेळी शिवपिंडीवर प्रगटलेले जटाधारी योगीराज दिसत होते. मन बेचैन झालं होतं. तेवढ्यात तिथं एक श्वान आलं आणि नीलकंठाचा अंगरखा तोंडात धरून ओढू लागलं.
नीलकंठाला कळत नव्हतं की ते श्वान त्याचा अंगरखा ओढून त्याला काय सांगत आहे, त्याला कुठं नेत आहे. आता तर श्वान त्याला जोर जोरानं ओढू लागले. शेवटी त्यानं श्वानापाठोपाठ चालण्यास सुरुवात केली. श्वान आता डोंगराकडे वळले. डोंगर चढून जाण्याची वाट बिकट होती. वाटेत मोठमोठ्या शिळा, काटेरी झाडं आणि पायाला टोचणारे तीक्ष्ण खडेही होते. श्वान थोडं पुढं गेलं की मागे वळून पाहत होते. जणू नीलकंठ आपल्या पाठीमागे येतो की नाही याची निश्चिती करण्यासाठी किंवा कानोसा घेण्यासाठीच ते थांबत असावे. साधारण दोन किलोमीटर इतकं अंतर वर चढून झालं होतं. ते श्वान आता एका गुहेत शिरले. काही वेळात दमलेला नीलकंठही गुहेच्या तोंडापाशी पोहोचला. नीलकंठ विचारात पडला की आता काय करावं. ती गुहा पांडवांनी कैलास पर्वताच्या यात्रेवेळी निवास आणि तप केलेली पवित्र जागा होती. पण नीलकंठास हे माहीत नव्हतं. आता जावे की न जावे या विचारात असतानाच गुहेच्या आतून श्वानाचं भुंकणं ऐकू आलं. जणू तो नीलकंठास आत बोलावत होता. हाच ईश्वरी संकेत आहे असं मानून नीलकंठ त्या गुहेत शिरला. गुहेत मध्यभागी धुनी पेटलेली होती. योगीराज जवळच एका शिळेवर बसले होते. आज तर योगीराजांचा वेश काही औरच होता. डोक्यावरच्या जटा जवळजवळ बारा चौदा फूट डोक्यापाठी लांब जमिनीवर पडल्या होत्या. पांढरी शुभ्र लांब दाढी चेहऱ्यावर रुळली होती. हातात आज त्रिशूळाऐवजी परशु आणि कुऱ्हाडीसारखं शस्त्र हातात होतं. संपूर्ण अंगभर भस्म फासलेलं होतं. शिळेसमोर काढून ठेवलेला खडावाही विचित्रच होत्या. दोन्ही खडावांच्या खाली पुढं आणि पाठीमागे चार इंचाच्या टाचा मारलेल्या होत्या आणि खडावांवर उत्तम नक्षीकाम केलेलं होतं. नीलकंठानं असं काही यापूर्वी पाहिलं नव्हतं. ज्यांनी आपणा सावंतिका नगरीत बाबा महाकालाच्या शिवपिंडीवर बसून दर्शन दिलं होतं, तेच हे गुहेत बसलेले योगी याची त्याला ओळख पटली. जरी योगीराजांचे बाह्यातकारी रूप वेगळं असलं तरी त्यांच्या डोळ्यांतील अवर्णनीय तेज नीलकंठ विसरला नव्हता. त्याला खूण पटली होती. नीलकंठास अत्यानंद झाला होता. अखेर योगीराजांच्या निरोपानुसार आपण योग्य जागी पोहोचलो तर. त्याचा स्वतःच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. त्यानं त्या योग्याला साष्टांग दंडवत घातला आणि अत्यंत आदरानं त्यांचं नाव विचारलं. योगीराजांनी आपलं नाव रामबाबा असं सांगितलं. तुला इथून काही विशिष्ट कामासाठी मीच बोलावून घेतलं आहे असं म्हणून योगीराज उभे राहिले. मागे पडलेल्या बारा चौदा फूट लांबीच्या जटांचा संभार त्यांनी सहजपणे एखाद्या वारुळासारखा डोक्यावर रचून गुंडाळला. हातात ते परशुसारखं अस्त्र घेऊन खडावा पायात सरकवल्या. प्रेमानं नीलकंठाकडे पाहिलं. नजरेनंच त्याला खून केली आणि तडक ते गुहेबाहेर पडले. त्या स्वरूपात योगीराज जणू हिमालयातील अद्ययोगी पराशिवच दिसत होते. नीलकंठही त्यांच्या मागून बाहेर पडला आणि अदबीनं त्यांच्या मागोमाग चालू लागला.
योगीराज आता नीलकंठास घेऊन भागीरथीचे उगमस्थान असलेल्या गोमुखाकडे निघाले होते. जवळजवळ तेरा हजार दोनशे फुटांवरील हे स्थान पोचण्यास कठीण आणि दुर्गम होते. हिमालयातल्या गोमुखाच्या आकाराच्या त्या पर्वतामधून भागीरथीचा उगम आहे. गोमुखावर प्रचंड हिमकडे आहेत. गंगोत्रीपासून गोमुखापर्यंतची चढण साधारण दहा बारा मैलाची आहे. योगीराज आणि नीलकंठ बर्फ तुडवत चालू लागले. वाटेत पाच मैल चालून गेल्यावर चिडबासा नावाचं एक स्थान लागलं. तिथं चीड वृक्षांची जंगलं होती. योगीराजांनी नीलकंठास सांगितलं, पुढचा मार्ग कठीण आहे. वाटेत दरडी कोसळण्याची शक्यता असते. माझ्या पाठोपाठ मी जिथं जिथं पाऊल ठेवेन तिथं तिथंच पाऊल ठेवून तू सावधपणे चढावंस. नीलकंठास हे आश्चर्य वाटत होतं की त्या विचित्र उंच टाचांच्या खडावा घालून हे जटाधारी रामबाबा दुर्गम वाटेवर चालू तरी कसे शकतात? या हिमालयातल्या जागेस सध्या गिला पहाड असं नाव आहे. पुढे योगीराज आणि नीलकंठ भुजबासा या ठिकाणी पोहोचले. तिथं भुर्ज वृक्षांची जंगलं होती. याच वृक्षांच्या सालीपासून प्राचीन काळी लिखाणासाठी भुर्जपत्र बनवली जात असत. भुजबासामध्ये एक दोन तपस्वींच्या कुट्या होत्या. योगीराजांनी एका कुटीसमोर उभं राहून गोपाल हम आ गए है अशी हाक देताच कुटीमधून एक अतिवृद्ध संन्यासी बाहेर आले. त्यांनी योगीराजांना प्रणिपात करून कुटीत येण्याची विनंती केली. दोघंही कुटीत शिरले. नीलकंठही आता दमला होताच. तो तहानेने व्याकुळ झाला होता. नीलकंठाच्या घशाला कोरड पडली होती. काहीतरी प्यायला मिळण्याची तो वाटच बघत होता. योगीराजांनी नीलकंठास विचारलं, शिकंजी पियोगे बेटा? त्यानं मान डोलावली. योगीराजांनी गोपाळ योगींना सांगितलं, बच्चा थक गया है, उसे शिकंजी पिलाव. नीलकंठ रामबाबांकडे पाहतच राहिला. बारा हजार फूट उंचीवर लिंबे मिळत नसल्यानं शिकंजी देणं तर अशक्य होतं. गोपाळ योगींनी आपल्या योगीराजांकडे म्हणजेच नीलकंठच्या रामबाबांकडे प्रश्नार्थक नजरेनं पाहिलं. योगीराज हसून बोलले, बच्चे की इच्छा है, हम उसे पिलाते है शिकंजी. योगीराजांनी कमंडलूत हात घातला आणि चार ताजी लिंब काढून गोपाळ यांना दिली. गोपाळ यांच्या चेहऱ्यावर आश्चर्य नव्हतं, परंतु नीलकंठ मात्र अचंबित झाला होता. गोपाळ योगींनी बाहेरचा बर्फ आणून धुनीवर एका पात्रात घालून पाणी बनवण्यासाठी ठेवला आणि ते शिकंजी बनवण्याच्या तयारीला लागले. थोडी विश्रांती घेऊन योगीराज आणि नीलकंठ पुढे निघाले. आता नीलकंठाच्या अंगात पुन्हा उत्साह संचारला होता. साधारण तीन मैल पहाडावर खडी चढाई करून दोघंजण गोमुखाजवळ पोहोचले होते.
काय अवर्णनीय दृश्य होतं ते! हिमनागाखालील गोमुखातून भागीरथीचं अतिथंड पाणी धडाधडा वाहत होतं. भर दुपारीही बोचरी थंडी पडली होती. योगीराज भागीरथीच्या प्रपातात शिरले. गंगा जणू आनंदानं उसळत योगीराजांच्या अवतीभोवती खळखळत होती. योगीराजांनी नीलकंठास भागीरथीत स्नान करण्यास सांगितलं. भागीरथीचं पाणी इतकं थंडगार होतं की स्नान करणं तर दूर, पण त्यात हातही घालणं शक्य नव्हतं. नीलकंठाने काहीही विचार केला नाही. त्या अतिथंड प्रवाहात तो उतरला. योगीराजांनी त्यास तीन डुबक्या मारण्यास सांगितलं. तिसऱ्या डुबकीनंतर मात्र नीलकंठाचं शरीर अतिथंड पाण्यानं काळं निळं दिसू लागलं. थंडीनं त्याचं सर्व शरीर थडाथड उडत होतं. योगीराज हसले आणि त्यांनी नीलकंठाला नदी किनाऱ्यावर असलेल्या एका विशिष्ट मोठ्या खडकावर निर्वस्त्र होऊन बसण्यास सांगितलं. नीलकंठ कसाबसा त्या शिळेवर पद्मासन घालून बसला. वरून पांढरं शुभ्र हिम भुरूभुरू लागलं होतं. योगीराजांनी त्याच्या कानात एक बीज मंत्र दिला आणि त्याचा जप करण्यास सांगितलं. नीलकंठानं त्या सिद्ध बीजमंत्राच्या जपाची सुरुवात करताच त्याच्या शरीरात उष्णतेचा डोंब उसळू लागला. थंडी कुठल्या कुठं नाहीशी झाली. आता त्याच्या अंगातून घामाच्या धारा वाहत होत्या. योगीराज स्मित करून नीलकंठास म्हणाले, या बीजमंत्राचा प्रयोग हिमालयात दहा हजार फूट उंचीच्या वरच करावा, अन्यथा शरीरात निर्माण होणाऱ्या अतिऊर्जेमुळे शरीरावर प्रतिकूल परिणाम होतील. योगीराज नीलकंठास म्हणाले, या शिळेवर पूर्वीच्या काही जन्मात तुझं तपाचरण झालं आहे. आज तुझ्या जन्मदिवशी मी तुझा एक नवीन जन्म इथे घडवून आणला आहे. नीलकंठास आठवलं की आजच्या तिथीलाच त्याचा जन्मदिवस आहे, परंतु हे रामबाबांना कसं बरं कळलं असेल? योगीराज म्हणाले, चल आता आपणास पुढं तपोवनात जायचं आहे. तपोवन हा तर जणू भूतलावरील स्वर्गच आहे. नीलकंठाचा आनंद गगनात मावेनासा झाला. परंतु रामबाबा म्हणजेच योगीराज त्याला पुढं सांगू लागले, गोमुखाच्या डाव्या अंगानं चढून आपल्याला हिमनदी ओलांडायची आहे. तेव्हा अत्यंत सावधानतेनं माझ्या पावलावर पाऊल ठेवून तू चालायचं आहेस. मध्ये अनेक भेगा आहेत. नीलकंठाच्या छातीत धडधडत होतं, पण रामबाबांच्या प्रसन्न मुद्रेकडे पाहून त्याचा आत्मविश्वास परत आला. योगीराज नीलकंठास घेऊन दोन तासांनंतर हिमनदी पार करून तपोवनात पोहोचले. तपोवन हे एक चौदा हजार चारशे साठ फूट उंचीवर हिमालयातला एक अद्भुत छोटेसे चिंचोळे पठार आहे. एका बाजूस शिवलिंग पार्वतीकडे तर दुसऱ्या बाजूस भागीरथीची तीन उत्तुंग शिखरं. या विस्मयकारी जागेत सोनेरी रंगाची गवताची कुरणे, निरनिराळ्या रंगाची दुर्मिळ फुलझाडे आणि नयन मनोहर बर्फाचे ओघळ पाहून नीलकंठास आपण दुसऱ्याच कुठल्या विश्वात तर नाही ना असं वाटू लागलं. रामबाबा वाटेत त्याला निरनिराळ्या वनस्पतींची माहिती सांगत होते. योगीराज उर्फ रामबाबा भराभर चालत होते, तर नीलकंठ रामबाबांच्या वेगाशी जुळवून घेण्याचा आटोकाट प्रयत्न करत होता. पुढं एका जागी योगीराज थांबले आणि हसून नीलकंठाला म्हणाले, तुला एक खास जागा दाखवण्यासाठी इथं आणलं आहे. आणखी थोडं पुढं गेल्यावर एका उतरत्या जागी योगीराजांनी एका गुहेत प्रवेश केला. ही गुहा मोठी, लांब, रुंद आणि प्रशस्त होती. गुहेतून शिवलिंग शिखर स्पष्ट दिसत होतं. योगीराजांनी नीलकंठास सांगितलं, ही माझी हिमालयातील अत्यंत आवडती जागा आहे. बऱ्याच वेळा माझ्या या गुहेत श्री दत्त महाराज, श्रीपाद श्री वल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती महाराजांबरोबर भेटी आणि चर्चा होतात. तुला काही विशिष्ट काम करण्यासाठी मीच निवडलं आहे. तुझ्या प्रत्येक जन्मात तू माझ्या अनुसंधानात असशीलच. वेळोवेळी मी तुला तुझ्या कार्याबद्दल सूचना देईन. योगीराजांनी नीलकंठास तिथं ध्यानास बसवलं व त्याच्या डोक्यावर हात ठेवला. असा किती वेळ गेला नीलकंठास कळलंच नाही. पण जेव्हा रामबाबांनी म्हणजेच योगीराजांनी त्याला समाधीतून उठवलं तेव्हा दुसऱ्या दिवशीचा सूर्य डोक्यावर आला होता. नीलकंठ कृतकृत्य झाला होता. रामबाबांनी नीलकंठास उठवलं आणि ते आता परतीच्या प्रवासास लागले. वाटेत नीलकंठ मनातल्या मनात आश्चर्य व्यक्त करत होता की काल आपण गोपाळ योगींनी दिलेली शिकंजी प्यायल्यानंतर ना काही खाल्लं ना काही प्यायलं, तरीही रामबाबांबरोबर चालण्यासाठी ही ऊर्जा आपणास कुठून प्राप्त झाली आहे? हे योगीराज म्हणजे एक चमत्कारच आहेत. दोघे जण जेव्हा गंगोत्रीस पोहोचले तेव्हा मध्यरात्र झाली होती. योगीराजांचं काम झालं होतं. नीलकंठास ज्या मार्गदर्शनाची गरज होती ते त्यांनी त्याला दिलं होतं. नीलकंठानं रामबाबांच्या म्हणजे योगीराजांच्या पायावर मस्तक ठेवलं. तत्क्षणी योगीराज गुप्त झाले. त्या गंगोत्रीच्या पवित्र स्थळी मध्यरात्रीच्या अंधारात नीलकंठ एकटाच आता उभा होता. योगीराजांच्या सहवासात चमत्कार वाटणाऱ्या गोष्टी आठवून किती अल्पकाळ आपल्याला त्यांचा सहवास लाभला याचं त्याला वाईट वाटलं. त्याचे डोळे रामबाबांच्या प्रेमळ सहवास आणि त्यांच्या मृदू स्पर्शाच्या आठवणीनं पुन्हा भरून येत होते. जय रामबाबा असं म्हणून त्यानं पुनश्च हात जोडले. महाकाल पिंडीवर प्रगटोनी नीलकंठाला सूचना केली. महाकाल पिंडीवर प्रगटोनी नीलकंठाला सूचना केली. रामबाबाचे रूप घेऊन त्याला दिव्य साधना दिली, दिव्य साधना दिली. तर अशा प्रकारे आपली कथा इथेच समाप्त झाली आहे. आणि कथा आवडली असेल तर श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.